मध्ये नका येऊ, कलेक्टरशी बोलणं झालंय, कोणी काही करणार नाही.
हे ये ना मागे पटकन. समोरनं सरकार आहे सगळ्यांनी. असं वाचव. अरे असं अरे काय.
सगळ्यांच्या कोणाच्या हातात अंडी असतील ती द्यायची का? कोणी इकडे तिकडे हे करू.
हे मोबाईल घे ना भाई मागे. साहेब साहेब.
हो, मला सांगितलं साडेबाराला या म्हणून.
साहेब येतात म्हणूनच आपण सगळ्यांनी बसून घ्यावं.
बसून घ्या, बसून घ्या.
आपण हॉलमध्ये बसून घ्यावं. साहेब येणार आहे. साहेब एका
साहेब आल्याशिवाय आंदोलन होणार नाही. साहेब येऊ द्यात, साहेबांच्या समोर ठेवलेलं आहे साहेब, आणि मग आपण जाऊ.
हे ये ना मग.
मी त्याच्यानंतरच बाईट देईन, आधी देणार नाही.
आपण जरा हॉलमध्ये.
अरे ये मैंने रे, ये मैंने खरी.
तर मी प्रोजेक्ट ऑफिसरलाही बोललो आता. आपल्याकडे अमृत आहार नावाची योजना आहे, त्या योजनेच्या अनुषंगामध्ये अंडी दिली जातात का नाही, तर ते पण तो असं बंद करण्याच्या संदर्भात ते कुठल्याही डायरेक्शन्स नाही.
सरकारने डिक्लेअर केले
आपण नाही, आपण आपण म्हणताय तर जी
चोवीस, एक आहे, मी संख्या लिहिली आहे चोवीस लाख.
बरं बरं आणि तो काही अंग अंगणवाडीनं जाऊन आला तर तिथं दिलेले आहेत, पण तर जस्ट मी वस्तुस्थिती आपल्यासमोर फक्त सादर करतो.
सरकारने जाहीर केलं की अंडी बंद करण्यात येतील आणि हे पण बंद करण्यात येईल. काय पौष्टिक आहार, नाचणी सत्व चालू राहत असेल, चालू केलं असेल, आमचं काही ऑब्जेक्शन नाही.
बर बर बर
आम्ही हा आंदोलन उग्र पण करू शकलो असतो, पण ह्याच्यात असं काही पक्षी अभिनिवेश नाही आहे.
येस.
पण गरीबा घरच्या पोराला काय आता फक्त काय कॉम्प्लान खाणारी पोरच जिवंत राहणार, बाकीच्यांनी मरायचं, प्रश्न एवढाच आहे. की महाराष्ट्र सरकारने गरीबाच्या पोरांना गावाला खेड्याला पौष्टिक आहारामध्ये अन्न अंड नाही कशाबद्दल आणि पौष्टिक जे काय असतं ना, महाराष्ट्रामध्ये अनेमिक कंडिशन वाढत.
हो.
खास करून ग्रामीण विभागातील अर्थकरण भागात लोकांची आर्थिक परिस्थिती दिवसेंदिवस पोरांनी कसं जगणार आणि प्रथिन नसलेली पोरं ही शेवटी ॲनिमिक कंडिशनमध्ये जातात आणि मग ते वेगवेगळ्या रोगाला बळी पडतात. अचानक हे बंद झाल्यामुळे या पोरांच्या आरोग्यावर बरोबर आमच्या मनात एक शंका आहे की हा सगळ्या ब्राह्मण्यवादाचा खेळ आहे. देशात केरळापासून वरच्या बाजूला म्हणजे केरळा, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, बिहार, ओरिसा, कर्नाटका या सगळ्या राज्यांमध्ये अंड अधिक देण्यात येतं, वाढवलं त्यांनी अंड्याचं विद्यार्थ्यांना पोषण ते वाढवलं. आणि महाराष्ट्र आत्ता बंद केला, पण राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि गुजरात यांनी अंडच बंद केलं.
जयश्री नीचे.
कदाचित हे असंही असू शकतं की शाकाहार विरुद्ध मांसाहार, पण आता मांसाहार हा आमचा म्हणजे जन्मजात खाद्य आहे. नव्वद टक्के माणूस हा मांसाहारी आहे महाराष्ट्रातला. अशा ह्याच्यात सरकार हे धोरण स्वीकारत असेल ते आम्हाला अमान्य आहे. शासनाकडे हे अंडी बिंडी घेऊन जाण्यात काही अर्थ नसतो. आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात आपल्याला द्यायला आलोय. आमचं पत्र पण आहे. कुठे पत्र?
माझं माझं एक.